जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. आज मी अत्यंत संवेदनशील विषयावर भाष्य करायला आलेलो आहे. अलीकडेच मराठा आरक्षणासाठी अजूनही एक आत्महत्या झाली, आणखी एक आत्महत्या झाली. काही दिवसांपूर्वी आपल्या अत्यंत प्रिय नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव न पचल्यामुळे त्यांच्या एका समर्थकाने त्यांच्या प्रिय नेत्यांच्या पराभवामुळे नैराश्येतून आत्महत्या केली. अशा प्रकारच्या आत्महत्या समाजामध्ये सतत होत आहेत. मराठा आरक्षणासाठी बऱ्याचशा तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, तरुणींनी आत्महत्या केलेल्या आहेत. मराठा आरक्षणाचे बळी आपण त्यांना म्हणू शकतो. त्यांना बलिदान असा शब्द वापरला जातो. आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्यांप्रमाणेच हा विषय मी जसं सांगितलं की खूप संवेदनशील आहे, म्हणून या विषयावर कोणी भाष्य करत नाही. या आत्महत्यांच्या अनाठाई उदात्तीकरणाच्या विरोधातही कोणी भाष्य करत नाही, किंबहुना करू शकत नाही. कारण की संवेदनशील मुद्द्यांवर जेव्हा एखादा व्यक्ती भाष्य करायला उठतो तेव्हा समाजातले काही लोक जे या बाबतीत प्रचंड संवेदनशील असतात ते त्याला फोन करून धमकावण्यापासून ते प्रत्यक्ष हल्ला करण्यापर्यंत त्यांची मजल जात असते. आत्महत्या ह्या पर्याय नाही, आत्महत्या हे सोल्युशन नाही, चुकीचा निर्णय घेतलास भावा वगैरे वगैरे म्हणून असं म्हणून सुद्धा अशा आत्महत्यांना एक खूप जास्त एक उत्तुंगता प्राप्त करून देण्याचा प्रयत्न समाजामध्ये सतत चाललेला असतो. कुठल्याही संवेदनशील मुद्द्यावर भाष्य करताना फार विचारपूर्वक भाष्य करावं लागतं, कारण की जसं की शेतकऱ्यांचा मुद्दा महाराष्ट्रामध्येच नव्हे संपूर्ण भारतामध्ये प्रचंड संवेदनशील आहे. या संवेदनशीलतेचा दुरुपयोग घेत खलिस्तानी लोकांनी ज्या पद्धतीने शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली जो धुमाकूळ माजवला त्यातल्या बऱ्याच गोष्टींकडे इतकं प्रचंड दुर्लक्ष करण्यात आलं, कारण की शेतकरी आंदोलनाच्या संवेदनशील मुद्द्याच्या नावाखाली तिथे केल्या गेलेली दलिताची एका हत्या, ज्याला बोकडासारखं कापून टांगलं गेलं शेतकरी आंदोलनामध्ये, लक्षात घ्या, त्याच्याकडे सपशेल दुर्लक्ष झालं. कित्येक लोकांना ही गोष्ट माहितीच नाही. हेच घटना जर का इतर कुठल्या आंदोलनामध्ये झाली असती, अशा पद्धतीची अशा अशा घटनेशी मिळती जुळती घटना जर का एखाद्या हिंदुत्ववादी आंदोलनामध्ये झाली असती तर आज देशाचं चित्र, आज या देशाचं स्वरूप काय झालं असतं याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. पण तिथे मात्र शेतकऱ्यांचा मुद्दा म्हणून त्या गोष्टी गोष्टीकडे सपशेल दुर्लक्ष करण्यात आलं. एवढंच नव्हे तर तिथे त्या युवराज सिंगचा बाप, क्रिकेटर युवराज सिंगचा बाप जाऊन बोलतो की हिंदुओं की औरतें टके टके में बिकती थी, तब हमारे लोगों ने, हमारे कौम ने उनको बचाया. हा इतिहास मी आजपर्यंत वाचलेला नाहीये. ज्यावेळेस सुवर्ण मंदिरामध्ये रोहिल्यांनी धुमाकूळ घातला होता तेव्हा ते स्वतंत्र करण्याची जबाबदारी सुद्धा मराठ्यांनी घेतली होती. मराठ्यांचं एक स्वतंत्र राज्य होतं, स्वतंत्र साम्राज्य होतं.
तरीसुद्धा मराठा ही कधीच फुशारकी मारत नाही की तुमची मंदिरं आम्ही स्वतंत्र केली, मुक्त केली. पण हे आमच्या बायका विकल्या जात होत्या तेव्हा हे कोण लोक होते आणि यांनी कुठल्या स कुठल्या इसवी सनमध्ये आणि कुणासोबत लढाई करून हिंदूंच्या स्त्रियांना वाचवलं याचा इतिहास तपशीलवार आमच्यापर्यंत आला. एकाच दुसऱ्या घटनेला खूप जास्त त्याचं उदात्तीकरण करून जर तुम्ही मांडत असाल तर त्याला काही अर्थ नाही. तुम्ही जे सरसकट म्हणतात की तुमच्या स्त्रिया विकल्या जात होत्या आणि टक्क्याच्या भावात विकल्या जात होत्या, कुठल्याही हिंदूला काहीच वाटलं नाही. किसान आंदोलनाच्या नावाखाली ती गोष्ट पचून गेली, चालून गेली, कारण की मुद्दा संवेदनशील आहे. शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली काहीही खपून घेतलं गेलं कारण की मुद्दा संवेदनशील आहे. त्याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या नावाने झालेल्या आत्महत्या त्याच्या विरोधात तर कोणी भाष्यच करू शकत नाही. मी इयत्ता बारावीला होतो. इयत्ता बारावीला असताना शेतकरी आत्महत्येवर एक परिस म्हणजे काय म्हणू आपण त्याला वादविवाद स्पर्धा आयोजित करण्यात आली आणि वेळेवर मी माझं नाव दिलं, कारण की ती भाषणं ऐकून माझ्या ती डोक्यात गेली. मी कधीही कुठल्या गोष्टीसाठी प्रिपेअर करत नसतो की भाषण तयार करून वगैरे जायचं. त्यावेळेस मला आठवते की आमचे प्रिन्सिपल होते शिवाजी महाविद्यालयाचे अतकरे सर, त्यांनी उभं राहून टाळ्या वाजवल्या होत्या, कारण की मी एकटा होतो की ज्याने तिथे व्यावहारिक भाष्य केलं होतं. जो पहिला व्यक्ती होता त्या सगळ्या भाषणांमध्ये की जो शेतकरी आत्महत्येच्या विरोधात त्यानं भाष्य केलं होतं, शेतकरी आत्महत्येच्या उदात्तीकरणाच्या विरोधात त्यानं भाष्य केलं होतं. कारण की मला लहानपणापासून कळते की आत्महत्या जेवढी वाईट आहे त्याहीपेक्षा वाईट आहे त्या आत्महत्येचं उदात्तीकरण. हो हो ते करायलाच पाहिजे. मी एक फक्त लढ म्हणा नावाच्या चित्रपटामध्ये नागेश भोसले आणि सचिन खेडेकर यांचा संवाद आहे. सचिन खेडेकर कोकणाचं प्रतिनिधित्व करतात, नागेश भोसले विदर्भाचं. आणि म्हणतात सचिन खेडेकर त्यांना म्हणतो की आमच्या कोकणातही शेतकऱ्यांना समस्या आहेत, पण कोकणातला शेतकरी कधी आत्महत्या करत नाही. त्यावर नागेश भोसले म्हणतो की आत्महत्या करायला हिंमत लागते. बघा, तो चित्रपट आहे, पण हे नॅरेटिव्ह आहे की आत्महत्या करायला हिंमत लागते आणि इथला शेतकरी आत्महत्या करतो म्हणजे तो खूप काही मोठं काम करतो, खूप मोठं कार्य करतोय तो. पहिली गोष्ट म्हणजे की कायदेशीर दृष्टीनं बघता आत्महत्येचं समर्थन, आत्महत्या करणे, आत्महत्येचा प्रयत्न हे कायदेशीररित्या रित्या सुद्धा गुन्हा आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघता स्वतःचा आत्मघात करणे हा देह संपवणे म्हणजे नैष्कर्म्य स्वीकारणे, नित्य नैमित्तिक कर्मांचा त्याग करणे, हे कुठल्याही पद्धतीने कर्तव्य परान्मुख होणे हा गुन्हा आहे, अपराध आहे, हे पाप आहे. नीतिशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघता स्वतःच्या देह हा परमेश्वराने तुम्हाला दिलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर सर्वस्वी एकाधिकार तुमचा नाहीये. तुम्ही या देहाला घेऊन प्रारब्ध भोगण्यासाठी आणि ईश्वराच्या चिंतनासाठी इथे आलेला आहात, त्यामुळे तो संपवण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये. कुठल्याही शास्त्राच्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा ईट, सर्व्हाइव्ह अँड रिप्रोड्यूस हा हेच सूत्र असते प्रत्येक व्यक्तीचं, त्याच्या जन्माला आलेल्या प्रत्येक लिव्हिंग थिंगचं, प्रत्येक सजीवाचं हेच कर्तव्य असते की खाणे, ईट, सर्व्हाइव्ह अँड रिप्रोड्यूस. कुठल्याही दृष्टिकोनातून बघता आणि संघर्षाच्या दृष्टिकोनातून, हिमतीच्या दृष्टिकोनातून, मर्दुमकीच्या दृष्टिकोनातून जरी बघितलं तरी संघर्ष करणे आणि संघर्ष करता करता मरण पत्करणे कुठल्याही दृष्टिकोनातून आत्महत्येसारख्या कृतीचं समर्थन होऊ शकत नाही, उदात्तीकरण होऊ शकत नाही. पण ह्या ट्रेंड का सेट होतो, कुठल्याही आत्महत्येचा ट्रेंड का सेट होतो, त्याच्यामागं काय कारण आहे? जसं मी किसान आंदोलनाच्या बाबतीत बोललो की त्याच्या नावाखाली खलिस्तानी मुवमेंट सुद्धा चालून गेली. म्हणजे एक सी I C I एफची जवान महिला कंगना राणावतच्या थोबाडीत मारते आणि त्या गोष्टीसाठी लोक टाळ्या वाजवतात, शिट्या वाजवतात, खूप खुश होतात. पण तिकडे तो एक शेतकरी येऊन जेव्हा शरद पवारांना कानाखाली मारतो तेव्हा तिथे मात्र त्याचा जबरदस्त विरोध होतो. हा दुटप्पीपणाची भूमिका इथे काय आहे? कारण की तिथे ती शेतकऱ्याची मुलगी म्हणून ती स्वतःला आलेली आहे रिप्रेझेंट करायला. उद्या चालून शेतकऱ्याचा मुलगा म्हणून कोणा हातात शस्त्र उचललं, जसं की आता मी ज्या मुलाने आत्महत्या केली त्या मुलाचा शेवटचा व्हिडिओ बघितला आणि तो कुठेतरी प्रवृत्त करतो लोकांना हातात शस्त्र, म्हणजे प्रभाकरनला तो आदर्श मानतोय. लिबरेशन ऑफ तमिळ टायगर इलमचा जो प्रभाकरन होता ज्याने राजीव गांधींची हत्या केली त्याला आदर्श मानून कुठेतरी मराठ्यांनी सुद्धा जरांगे पाटलांनी तसा आदेश दिला तर मराठ्यांचे तरुण सुद्धा हातात शस्त्र घेऊन पुढे येतील, अशा पद्धतीचं ते हे आहे, स्टेटमेंट आहे. मुळात अशा पद्धतीने खूप जास्त भावनिक साथ दिल्यानंतर मग ते शेतकरी आंदोलन असो किंवा मग ते आपल्या याचं आरक्षणाचं आंदोलन असो, याद्वारे समाजामध्ये एकता हत्येला प्रवृत्त करणे किंवा आत्महत्येला प्रवृत्त करणे ह्या दोन्ही गोष्टींचा प्रचंड त्याच्यावर चिंतन झालं पाहिजे, त्याच्यावर विचार होणं फार गरजेचं आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन सनदशीर मार्गाने सुरू आहे. या पद्धतीच्या आत्महत्या करून किंवा हे तरी समजा ठीक आहे, याला तरी एक व्हॅल्यू आहे, तसं तर कुठल्याही पद्धतीची आत्महत्या समर्थनीय नाही आहे, पण ठीक आहे बाबा, एक व्यक्ती फ्रस्ट्रेशनमध्ये येऊन तो आत्महत्या करतोय की मराठा आंदोलन चालू आहे बऱ्याच दिवसाचं, त्याला आरक्षण भेटत नाही, माझ्या समाजाचं काय होईल, माझ्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांचं काय होईल. पण त्याहीपेक्षा वाईट म्हणजे कुठला तरी नेत्याचा पराभव झालाय म्हणून त्या नेत्याच्या समर्थकाने आत्महत्या करणे. अरे तुम्ही तरुण आहात, तुम्ही काय करतात, कुठल्या जगात जगतात तुम्ही? या आभासी जगाच्या बाहेर येऊन आपल्याला खरंखुरं जग काय आहे, त्या नेत्याचा आपला कितका किती संबंध आहे, कुठल्याही नेत्याला आपण काय मानून बसलोय, हा देह तुम्ही कोणासाठी ठेवताय? हा स्वराज्यासाठी देह ठेवताय तुम्ही, समाजाच्या कल्याणासाठी देह ठेवताय, राष्ट्ररक्षणार्थ तुम्ही स्वतःचं बलिदान देताय, कुठल्या गोष्टीसाठी आपण हे बलिदान देतोय? परीक्षेत नापास होऊन आत्महत्येपासून तर कर्ज झालंय, मुलीचं लग्न झालंय त्याचं कर्ज झालंय, किंवा नापिकी झाली आहे त्याचं कर्ज झालंय, किंवा त्याच्यापासून ते आरक्षणासाठीच्या या सगळ्या गोष्टींमध्ये ज्याही पद्धतीच्या आत्महत्या होत आहेत त्या आत्महत्येपेक्षा गंभीर गोष्ट आहे त्या आत्महत्यांवर लिहिल्या जाणारे लेख आणि अप्रत्यक्षरित्या किंवा प्रत्यक्षरित्या त्या आत्महत्यांचं केल्या जाणारं उदात्तीकरण आणि समर्थन. हे प्रचंड गंभीर बाब आपल्या समाजामध्ये निर्माण होत आहे. यातल्या कुठल्याही आत्महत्येचा एखाद्याने जर थोडाही विरोध करण्याचा प्रयत्न केला तर उद्या त्याला फोन करून लोक शिव्या द्यायला सुरू करतील किंवा त्याला प्रत्यक्ष त्याला भेटून त्याला शिव्या द्या. पण ज्यांना कोणाला याच्यासाठी शिव्या द्यायच्या आहेत त्यांनी स्वतः पहिले आत्महत्या करून सिद्ध करावं की आत्महत्या ही करणं योग्य असते, त्यानंतर त्यांनी आत्महत्येच्या समर्थनार्थ पुढे यावं.
दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की बाबा या व्यक्तीचं बलिदान झालंय म्हणून मर म्हणजे मेलेल्या व्यक्तीबद्दल वाईट बोलू नये या आशयाने किंवा या अनुषंगाने की झाली ही गोष्ट फार वाईट झाली, असं व्हायला नको होतं, पण आत्महत्येचं समर्थन होऊच शकत नाही अशा आशयाचं लिखाण, अशा आशयाच्या प्रतिक्रिया आपल्याला गरजेच्या आहेत. काय होतंय, नेता तुमच्या घरी येतोय, तुमच्या आत्महत्येनंतर तुमच्या कुटुंबाचं सांत्वन करतोय, तिथे दोन अश्रू ढाळतोय, म्हणजे तुमच्या जीवनाचं सार्थक झालं अशातला भाग नाहीये. त्याच्या पुढे तुमच्या कुटुंबाचं काय होणार आहे? त्या नेत्याचं तर करिअर बनून जाईल ना की बाबा या नेत्यासाठी लोक मरायला तयार आहेत, फक्त पराभवामुळे ह्या नेत्यासाठी लोक मरायला तयार आहेत, पण त्यातून पुढे साध्य काय होणार आहे? तुमच्या कुटुंबाचा पुढचा उदरनिर्वाह कसा होणार आहे? तुमच्या कुटुंबाच्या जीविताचं रक्षण कसं होणार आहे? त्यांच्या तुमच्या पश्चात तुमच्या कुटुंबाचे काय हाल अपेष्टांना त्यांना तोंड द्यावं लागणार आहे, याचा विचार कोण करणार आहे? समाजाचं भलं व्हावं ही प्रत्येकाच्या मनात तळमळ असते, पण त्या समाजाचं भलं करताना आपण आपल्या कुटुंबाची प्रताडणा करतोय का? आपण मातृऋण पितृऋणाच्या ऋणातून मुक्त झालेलो आहे का, की आपण समाज ऋणाकडे बघतोय? हे बघणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मातृऋण आहे, पितृऋण आहे, बहिणीच्या संदर्भातले कर्तव्य आहेत, स्वतःच्या बायका मुलांसंदर्भातली कर्तव्य आहेत. या कर्तव्यांना तिलांजली देऊन एका उद्देशासाठी वाहून घेणं खूप चांगलं आहे. स्वतः झपाटल्यासारख्या एखाद्या उद्देशाला वाहून घेणं खूप चांगलं आहे, पण ते करत असताना, काहीतरी करत असताना बलिदान झालेलं म्हणजे मारलं गेलं आहे, गोळ्या घातल्या गेल्या आहेत, किंवा लढता लढता मेलाय, किंवा उपोषण करून म्हणजे संघर्ष करून मेलाय, ह्या गोष्टी आणि थेट जाऊन आत्महत्या करून मरणे ही गोष्ट, ह्यामध्ये खूप फरक आहे, तफावत आहे. जर का आज हा पायंडा पडला तर उद्या चालून कुठल्याही गोष्टीची गोष्टीला म्हणजे सरकारकडून जर का मान्यता प्राप्त करून घ्यायची असेल तर हा असा पायंडा पडून हा ट्रेंड सेट होऊन जाईल. उद्या चालून आपले राजकारणी इतक्या नीच पातळीचे, इतक्या खालच्या दर्जाचे राजकारणी सगळ्याच पक्षांमध्ये आज आपल्याकडे आहेत की ते पैसे देऊन मी तुझ्या कुटुंबाचा सांभाळ करतो, हे पाच लाख रुपये घे आणि आत्महत्या कर, स्वतःची मागणी मान्य करण्यासाठीच हे तर मुजाहिदीन तयार करतील आपले सगळे हे पक्षश्रेष्ठी म्हणा किंवा इतर पक्षातले नेते म्हणा. हा पायंडा समाजामध्ये पडत चाललेला आहे. कुठल्या नैतिकतेला, कुठल्या शास्त्राला, कुठल्या कायद्याला धरून ह्या आत्महत्या आहेत हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि ह्या आत्महत्या का होत आहेत आणि त्यातून काय साध्य होणार आहे? हे बलिदान वाया जाणार नाही. बलिदान वाया जाणार नाही म्हणजे काय होणार आहे? त्या आत्महत्येमुळे त्या आरक्षणाच्या मागणीला जोर धरला गेलाय. कसं काय तुम्ही सिद्ध करून दाखवा की एखाद्या व्यक्तीने आत्महत्या केली म्हणून आता ती मागणी लवकर पूर्ण होणार आहे, अशातला काही भाग आहे. आणि असं असतं तर आतापर्यंत जे चाळीस बेचाळीस बलिदान झाले म्हणजे टोटल किती बलिदान लागणार आहेत एकखट्टा, म्हणजे हे तर ते नरबळीसारखी पद्धत झाली की बाबा एकशे एक नरबळी दिल्यानंतर कुठं आपल्याला देव प्रसन्न होणार आहे, ईश्वर प्रसन्न होणार आहे. अजून किती लोकांचा बळी द्यायचा आहे? ज्या पद्धतीने या तरुणांच्या वैफल्यग्रस्तपणाला, त्यांच्या खच्चीकरणाला, त्यांच्या मनोधैर्याच्या खच्चीकरणाला सरकार जबाबदार आहे, आजपर्यंतची ध्येय धोरणं जबाबदार आहेत, तेवढेच या आत्महत्येचं उदात्तीकरण करणारी लोकही तितकीच जबाबदार आहेत. दुसरा एक विषय असा आहे की संघर्ष जर आपल्याला करायचा आहे, आता त्या मुलाने जेव्हा प्रभाकरांचं उदाहरण दिलं की आपल्याला शस्त्र हातात घ्यावी लागतील प्रसंगी, पण कोणाच्या विरोधात लढायचं आहे? कोणी तुमच्या आरक्षणाचा हक्क मारलाय? मग त्याचा इनडेप्थ ॲनालिसिस झालं पाहिजे. आणि जेव्हा खरेखुरे कारणं पुढे येतात तेव्हा मात्र ह्या मोठ्या मोठ्या गप्पा करणारे, हे मोठे मोठे संघर्ष करणारे लोक खऱ्याखुऱ्या कारणांवर बोलायचं टाळतात. खरंखुरं कारण काय आहे की बाबा ज्या पद्धतीने सुषमा अंधारे, हरी नरके आणि रावसाहेब कसबे यांची तुम्ही जुनी भाषणं ऐकली किंवा छगन भुजबळ याचं याच्यासारख्या व्यक्तीचं जुनं भाषण ऐकलं किंवा जेही मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत त्या सगळ्या लोकांची भाषणं तुम्ही ऐकली तर त्यांचं एक वाक्य कॉमन असतं की आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. सामाजिक मागासलेपणा सिद्ध करून तुम्हाला आरक्षण मिळवता येईल, कारण की हे सामाजिक मागासलेपण जर तुम्ही सिद्ध करू शकले नाही, आर्थिक मागासलेपणाच्या आधारावर जर का तुम्हाला आरक्षण देण्यात आलं तर ते संविधानाच्या चाकोरीच्या बाहेरचं नियमबाह्य आरक्षण ते होईल. त्यामुळे सामाजिक मागासलेपणा सिद्ध करावा लागेल. मग सामाजिक मागासलेपणा ज्या आतापर्यंत ज्या घटकांचा सिद्ध झालेला आहे सत्तर वर्षापासून त्या घटकांचं सामाजिक मागासलेपण का दूर झालेलं नाही? मुळात सामाजिक मागासलेपणा हा आरक्षणाचा जर का मापदंड असेल तर आजपर्यंत सत्तर वर्षामध्ये कुठला घटक आहे जो सामाजिकदृष्ट्या मागास राहिलेला आहे? पहिली गोष्ट म्हणजे सामाजिकदृष्ट्या मागास या शब्दाचा अर्थ काय आहे? तुमच्या लोकसंख्येच्या अनुसार तुमचे नेते समाजामध्ये नाही आहेत का? तुमच्या लोकसंख्येच्या अनुसार तुमचे लोक आज नोकऱ्यांमध्ये नाही आहेत का? जर का आज सर्वे करण्यात आला तर कुठलाही घटक सामाजिकदृष्ट्या मागास राहणार नाही. आणि मराठ्यांशी मिळत्या जुळत्या इतर ज्या जाती आहेत त्यांना सुद्धा आपण सामाजिक मागासलेपणाचा दर्जा दिला आहे, पण मराठ्यांना तो मा-, सामाजिक मागासलेपणाचा दर्जा दिला जात नाही. मुळात हे घोळ इथे आहे, या आरक्षणाच्या सिस्टीममध्ये घोळ आहे. वन मेरिट वन नेशन सारखं एखादं संघटन उभं राहिलं आणि संपलं, ते कधीच विरून गेलं, कारण की त्याला सगळ्यांचा विरोध झाला. मुळात आज मागणी कशाची व्हायला पाहिजे? सामाजिकदृष्ट्या मागासलेपणा म्हणजे काय, की आज जर का आपण बघितलं की जे घटक स्वतःला सामाजिकदृष्ट्या मागास म्हणतात त्या तरुणांच्या विचार तुम्ही बघा. साधा तुम्ही एखादा फेरफटका मारा तुम्ही इंस्टाग्रामवर. इंस्टाग्रामवर मला आज सकाळी एक फोन आला, त्याच्यात त्यांनी मला एक ग्रुप पाठवला. त्या ग्रुपमध्ये बरेचसे मुलं मुली आहेत आणि सर्व मुलं मुली हे हिंदू धर्माची देवी देवतांची टीका विटंबना ताकदीनं करतात. म्हणजे दगडाचा देवपासून तर ते छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आऊ जिजाऊंपर्यंत सगळ्यांची इज्जत त्याच्यात ते काढतात. तुम्ही म्हणता की आम्ही सामाजिकदृष्ट्या मागास घटक आहोत. सामाजिकदृष्ट्या मागास घटक हा प्रस्थापितांच्या देवी देवतांपासून ते महापुरुषांची इतकी प्रचंड विटंबना समाज माध्यमांवर करत असताना, केवळ समाज माध्यमांवरच नाही तर भाषणांमध्ये करत असताना, माऊली ज्ञानोबारायांच्याबद्दल बोलत असताना, जगद्गुरु तुकोबारायांच्याबद्दल बोलत असताना, संप्रदायाबद्दल बोलत असताना जेव्हा विटंबनात्मक बोलतात, जेव्हा प्रस्थापितांची इज्जत काढतात, आईबहीण काढतात सर्वत्र, तेव्हा तुम्ही आजही सामाजिकदृष्ट्या मागास आहात हे कशावरून सिद्ध होतं? याच्यावर मला एकानं उत्तर दिलं की बाबा तुम्ही पाच हजार वर्ष झाले आमच्यावर अन्याय केला.
विषय हा नाही आहे. म्हणजे आता तुम्हाला पुढचे पाच हजार वर्ष आरक्षण पाहिजे, म्हणजे हे मोहन भागवतांच्या वाक्यासारखं आहे की दोन हजार वर्ष झाले त्यांच्यावर अन्याय झाला तर पुढचे दोनशे वर्ष आरक्ष-, आरक्षण. हे काही लॉजिकल स्टेटमेंट नाही आहे. म्हणजे त्या पुढच्या दोनशे वर्षामध्ये मराठा समाजाचं किती पतन होईल, तो किती पाताळात जाईल. म्हणजे आमच्या समजा समजा अन्याय केला असेल आमच्या पूर्वजांनी तर त्याची शिक्षा आम्ही भोगावी, म्हणजे हे लोकशाही नाही आहे. हे तर किम जोनचं राज्य झालं ना, की तीन पिढ्या त्याचं हे भोगतायत, वडिलांनी केलेल्या पापाची शिक्षा किंवा गुन्ह्याची शिक्षा तीन पिढ्या भोगतायत. याच्या मागं लॉजिक काय आहे? मुळात सामाजिकदृष्ट्या मागासलेपणा काय याची व्याख्या झाली पाहिजे. तुम्हाला सगळ्या ठिकाणी योग्य ते एक लोकसंख्येनुसार प्रतिनिधित्व भेटलेलं आहे. एक भरपूर काळापासून आपण आरक्षण उपभोगत आहोत. सगळे ओबीसी पर्यंतचं जेही आरक्षण आहे ते भरपूर काळापासून, म्हणजे ओबीसी आरक्षण जरी नंतर आलेलं असलं तरी आता केवळ एकच घटक आहे महाराष्ट्रातला मोठा घटक जो आरक्षणापासून वंचित आहे आणि त्यामुळे त्याच्यावर अन्याय होतोय. त्यामुळे ह्या आरक्षणाच्या चौकटीवरच विचार झाला पाहिजे, सामाजिकदृष्ट्या मागासलेपणाच्या व्याख्येवरच विचार झाला पाहिजे, मूळ आरक्षणाच्या संकल्पनेवरच विचार झाला पाहिजे. या दृष्टीने कोणीही मायकलाल बोलताना दिसत नाही. ज्या लोकांना आत्महत्या करायची खुमखुमी आहे त्यांनी या गोष्टींवर भाष्य करून आत्महत्या करा, कारण की ही गोष्ट जास्त जीवघेणी आहे, तुम्हाला दुसरे येऊन मारून टाकतील. तर मूळ समस्येवर भाष्य करायचं सोडून आपण कुठली तरी नेमकं आरक्षणाबद्दल ज्या ज्या पोरांनी आतापर्यंत आत्महत्या केलेल्या आहेत त्यांना किती क्लॅरिटी होती, आजपर्यंत आत्महत्ये आरक्षणामध्ये कोणी खुटा ठोकलाय याच्यावर जरी आपण विचार केला की बाबा कोण खुटा ठोकला याच्यात मराठा आरक्षणासाठी, कोण याच्या आडवा आलेला आहे, कोण याच्या विरोधात सर्वात जास्त स्टेटमेंट केलेले आहेत, हा जरी विचार केला तरी आपल्याला दुसरंच कोणतरी विलन आहे हे लक्षात येतं. पण त्या दुसऱ्याच कुठल्या तरी विलनवर आम्हाला भाष्य करायचं नाही आहे, कारण की ते पॉवरफुल आहेत, स्ट्रॉंगेस्ट आहेत. आम्हाला बामणांच्या डोक्यावर खापर फोडायची आहे ज्यांचा मराठा आरक्षणासोबत किंचितही काडीचाही संबंध नाही आहे, कारण की ते सोपं पडतं जास्त, आत्महत्या करणे जास्त सोपं पडतं, ब्राह्मणांना शिव्या देणं हे जास्त सोपं पडतं, पण खराखुरा संघर्ष ओढून घेणं हे जास्त कठीण आहे, जास्त लांबचं आहे. म्हणून जर खरोखर तुम्हाला आरक्षणाची गरज असेल, जर खरोखर तुम्हाला आरक्षणाच्या सिस्टीमवर प्रश्न विचारायचे असतील तर आत्महत्या हा काही पर्याय नाही आहे. खराखुरा संघर्ष जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला खऱ्याखुऱ्या कारणांवर आणि व्यावहारिक कारणांवर विचार करावा लागेल, आरक्षणाच्या पूर्ण सिस्टीमवर विचार करावा लागेल. दुर्दैवाने डावे म्हणा, उजवे म्हणा, हिंदुत्ववादी म्हणा, मुस्लिमवादी म्हणा, आंबेडकरवादी म्हणा किंवा कुठलाही वादी महाराष्ट्रातला आरक्षणाच्या संदर्भातल्या आरक्षणाशी निगडीत खऱ्या खुऱ्या प्रश्नांवर, खऱ्या खुऱ्या व्याख्यांवर विचार करायला, बोलायला कोणीही तयार नाही. कारण की गंदा है पर धंदा है आणि राजकारण हा एक धंदा आहे. या धंद्याला बळी पडू नका आणि या आत्महत्यांचं उदात्तीकरण करू नका. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.